नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की MAHA D B T अनुदानाच्या ज्या प्रतीक्षेत असलेले जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी अतिशय अशी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य पुरस्कृत कृषीकरण यांत्रिकीकरण योजनेकरता तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पन्नास कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की कृषी यांत्रिकीकरण या बाबीकरता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकरी पात्र करून त्यांना पूर्वसंमत्या देखील देण्यात आलेल्या होत्या. अशा प्रकारे पूर्वसंमती मिळालेल्या आणि यंत्र अवजार खरेदी केलेल्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपले बिल चलान अपलोड करून अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. गेल्या अनेक दिवसांपासून या लाभार्थ्यांचं अनुदान वितरण करण्यात आलेलं नव्हतं. एकंदरीत आपण जर पाहिलं होतं की राज्यात पात्र करण्यात आलेले लाभार्थ्यांची संख्या ही खूप मोठी आहे व अशा प्रमाणामध्ये निधी कमी असल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांची अनुदानाची प्रतीक्षा करावी लागत आहे. अशाच प्रकारे राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये चारशे कोटी रुपयाचा निधी हा दोन हजार पंचवीस सव्वीस करता तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. यापैकी दोनशे कोटी रुपयाचं अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं आहे. उर्वरित असलेल्या दोनशे कोटी रुपयाची मागणी ही कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. फक्त पन्नास कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या माध्यमातून उर्वरित असलेल्या दोनशे कोटीपैकी पन्नास कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यासाठी तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून आज म्हणजेच की राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी अंमलबजावणीसाठी पन्नास कोटी रुपयाचा निधी हा देण्यात या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद.